मित्रांनो, तुम्ही जर रबी पीक विमा भरलेला असाल तर मित्रांनो आता तुम्हाला रबी पीक पीक विम्याची e pik pahani करणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत आपण मोबाईलद्वारे e pik pahani कशी करणार आहोत, तेही एकदम सोप्या पद्धतीने. तर मित्रांनो, तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला e pik pahaniचे लेटेस्ट व्हर्जन आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला स्क्रोल डाऊन करून आहे ना आपल्या पुढे जायचं आहे. मित्रांनो, असं स्क्रोल डाऊन करीत जा करीत आल्यानंतर मित्रांनो आपल्याला महसूल विभागाचं ऑप्शन येईल. हे बघा, आपल्याला इथे महसूल विभागाचं ऑप्शन आलेलं आहे. तर मित्रांनो इथे आपल्याला खाली बघू शकता आणि त्यानंतर मित्रांनो आपण इथे सिलेक्ट करतो, आपण आपला विभाग सिलेक्ट करा. तर इथं मी नाशिक विभाग सिलेक्ट केला आहे. नाशिक विभाग सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे खाली बघू शकता तुम्ही रबी पीक हंगाम आणि ह्याची जी डेट झालेली आहे तर त्यानंतर मित्रांनो एक डिसेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत जे आहे ना आपल्याला e pik pahani गरजेचं आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे <clears throat> मित्रांनो खोकलाला त्यामुळे सॉरी. तर मित्रांनो इथे आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन पद्धत आपल्याला जे निवडायची आहे शेतकरी म्हणून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे, जे की आपण पीक विमा भरताना त्यावेळेस टाकलेला मोबाईल नंबर आपल्याला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर एंटर केल्यानंतर आप पुढे आल्यात पुढे आल्यानंतर मित्रांनो आपला विभाग आपल्याला निवडायचा आहे. तर इथं नाशिक विभाग आहे. तर मित्रांनो आपण तुम्ही बघू शकता <clears throat> Nashik विभागानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर मित्रांनो आपल्याला आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आपल्याला आपलं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर मित्रांनो पुढे उजव्या साईडच्या बटनावर क्लिक करायचं आहे. उजव्या साईडच्या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला असा इंटरफेस आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो इथे बघा आपल्याला पहिले नाव, मधले नाव, त्यानंतर आडनाव, खाते क्रमांक व गट क्रमांक आपल्याला असे ऑप्शन इथे पाहायला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो आपण इथे <clears throat> गट क्रमांक टाकून आपण इथे सर्च बटनावरती क्लिक करूत. तर मित्रांनो मी इथे गट क्रमांक टाकला. टाकल्यानंतर आपल्याला शोधा बटनावरती क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो खाली खातेदार निवडा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. खातेदार, तर मित्रांनो एका गट नंबरवर मित्रांनो खूप सारे खातेदार असतात, तर त्या मित्रांनो आपला खातेदार व्यवस्थितरित्या आपल्याला इथे सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो पुढे जा, क्लिक त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला <clears throat> खातेदाराचे नाव दिसेल. खातेदाराचे नाव दिसल्यानंतर मित्रांनो आपल्याला उजव्या साईडच्या जे राईट बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे सांकेतिक क्रमांक पाठवा म्हणजे आपल्याला ओ टी पी येईल. त्यानंतर आपल्याला इथे मोबाईल नंबरसुद्धा चेंज करता येतो. जर आपल्याला मोबाईल नंबर जर चेंज करायचा नसेल तर आपण पुढे जा बटनावरती क्लिक करा. त्यानंतर होयवर क्लिक करा. होयवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे खातेदाराचे नाव निवडायचे आहे. खातेदाराचे नाव निवडल्यानंतर मित्रांनो आपल्याला सांकेतिक क्रमांक इथे टाकायचा आहे. जर मित्रांनो आपल्याला सांकेतिक क्रमांक माहीत नसेल तर खाली <clears throat> तर खाली विसरलात का या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही नवीन सांकेतिक क्रमांक इथे टाकू शकता. तर मित्रांनो आम्ही सांकेतिक क्रमांक टाकून पुढे बटनावरती क्लिक करू. पुढे बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला असा इंटरफेस इथे बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो इथे कायम पड चालू पड नोंदवा मित्रांनो असा ऑप्शन आहे. जर तुमची किंवा पडीत जमीन असेल, पडीत जमीन वर त्या काही लागवड करायचं असेल, लागवड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला जे काही पीक ऑनलाईनला जर टाकायचं असेल तर तिथे आपल्याला इथे ह्या इथे दिलेल्या ऑप्शनवरती आपलं टोटल ऑप्शन इथे क्लिक करून आपल्याला इथे निवडायचं आहे. निवडल्यानंतर मित्रांनो इथे जे आहे ना पुढे जाऊन आपल्याला माहिती अपडेट करायची आहे. जर आपल्याला हे काही करायचं नाही तर आम्ही सरळ मागे येऊत. मागे आल्यानंतर मित्रांनो आम्हाला e pik pahani करायची आहे. तर मित्रांनो e pik पाहणीसाठी आपल्याला उजव्या साईडला पीक प पाहणी नोंदवा हे ऑप्शन दिलेले आहे. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे संपूर्ण डिटेल व्यवस्थितरित्या भरायची आहे. तर इथं मित्रांनो आपल्याला सर्वात अगोदर सर्वात अगोदर मित्रांनो आपल्याला इथे खाते क्रमांक निवडायचा आहे. खाते क्रमांक निवडल्यानंतर मित्रांनो आपल्याला गट क्रमांक निवडायचा आहे. गट क्रमांक निवडल्यानंतर मित्रांनो आपल्या इथे एकूण क्षेत्र पाहायला भेटणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला खालील दिलेला हंगाम निवडायचा आहे, म्हणजे आपल्याला रब्बी हंगाम निवडायचा आहे. रब्बी निवडल्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली एकूण क्षेत्र पाहायला भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पिकाचा वर्ग निवडायचा आहे. पिकाचा वर्ग मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, निव्वळ आहे किंवा मिश्र आहे किंवा कसं आहे. तर आपल्याला इथं निव्वळ आहे आमचा, तर आम्ही इथे निव्वळ निवडला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली सुद्धा निव्वळ किंवा हे पीक निवडायचं आहे. मित्रांनो इथे पीक निवडलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या पिकाचे मित्रांनो मी इथे ज्वारी निवडणार आहे. तरी पण मित्रांनो इथे तुम्हाला इथे खाली दाखवतो, इथे भरपूर सारे ऑप्शन आहेत जे तुम्हाला तुमच्या शेतामध्ये टाकायचं आहे. जे तुमच्या शेतामध्ये जर मित्रांनो पीक तुम्ही पेरलेले आहेत ना, ते पीक इथे तुम्ही सर्च करून तुम्ही तुमच्या शेतामध्ये जे पीक आहे ते इथे तुम्ही निवडू शकता. तर मित्रांनो मी इथे ज्वारी निवडलेली आहे. तर मित्रांनो मी इथून बॅक घेतो. त्यानंतर मित्रांनो हे किती क्षेत्रामध्ये आहे, संपूर्ण क्षेत्रामध्ये आहे का कि कितीमध्ये आहे, तर इथे संपूर्ण क्षेत्रामध्ये केल्यामुळे इथं टोटल ऑटोमॅटिकली आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे जलसिंचनाचं साधन निवडायचं आहे. तुमच्याकडे कोरडवाहू आहे, खाजगी तलाव आहे, सरकारी तलाव आहे की काय विहीर आहे, तर इथे मी विहीर लिहिलेली आहे.
मित्रांनो मी इथे लागवडीचा दिनांक टाकतो. इथे लागवडीचा दिनांक टाकायचा आहे, तर मी इथे लागवडीचा दिनांक टाकून घेतो. टाकून घेतल्यानंतर मित्रांनो इथे खाली तुम्हाला लिहिले लिहिलेले दाखवत आहे की मित्रांनो इथे जे तुम्ही तुमचा माल गव्हर्मेंटला तुम्ही म्हणजे ग सरकारी भावात तुम्ही देणार आहात का विकत, तर मित्रांनो इथे आम्ही नाही देणार, तर आम्ही इथे नाहीला क्लिक करूत. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आम्ही पुढे जा बटनावरती आम्ही क्लिक करूत. पुढे जा, कृपया तपशील पूर्ण करा. मित्रांनो आम्ही इथे सिंचन पद्धत विसरलो तर त्यात आम्ही इथं ती सिंचन पद्धत आम्ही निवडू, प्रवाही सिंचन. तर मित्रांनो इथे आम्ही पुढे जा बटनावरती क्लिक करतो. तर त्या मित्रांनो इथे आपल्याला असा इंटरफेस बघायला भेटेल. तर मित्रांनो आपल्याला इथे आपल्याला दोन फोटो अपलोड करायचे आहे. तर चला मित्रांनो आपण फोटो अपलोड करू. तर मित्रांनो आपल्या छायाचित्रावर क्लिक करू. छायाचित्र इथं दिलेलं आहे मित्रांनो, आपल्याला शेताच्या मध्यभागी उभा टाकून जे आहे ना आपल्याला एक छायाचित्र अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो एक फोटो मी घेऊन इथे सेव्ह बटनावरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला दुसरं छायाचित्र निवडायचं आहे. तर मित्रांनो हे छायाचित्र आपल्याला त्या बाजून थोडं साईडला सरकून आपल्याला तिथली फोटो घ्यायची आहे, एकाच ठिकाणाहून फोटो घ्यायची नाही. तर मित्रांनो आपण दुसऱ्या साईडची सुद्धा मी फोटो घेऊन त्या ठिकाणी इथे सेव्ह केलेली आहे. तर मित्रांनो सेव्ह करून आपल्याला जो खाली हिरव्या रंगाचा बटन दिलेला आहे ह्या हिरव्या रंगाच्या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो क्लिक करून आपल्याला e pik pahani आपली इथे पूर्ण झालेली आहे. पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो आपण पुन्हा होम स्क्रीनवर आलेलो आहोत. होम स्क्रीनवर आल्यानंतर मित्रांनो आपल्याला चेक करायचं आहे की आपली e pik pahani पूर्ण झालेली आहे किंवा नाही. तर मित्रांनो आपल्याला पुन्हा राईट साईडच्या कॉर्नरला मित्रांनो आपल्याला e pik pahani जे ऑप्शन दिसत आहे आपल्याला त्या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथंसुद्धा आपल्याला उजव्या साईड साईडला दिसत आहे पिकांची माहिती पहा, तर या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता इथे तुमचे संपूर्ण डिटेल आलेले आहे. आणि मित्रांनो इथे हे तुमचं अठ्ठेचाळीस तास म्हणजे मित्रांनो दोन दिवसाच्या आत म्हणजे हे तुमचं ऑनलाईनला दिसेल. आणि मित्रांनो हे जे इथे आहे ना तुम्हाला डिलीटसुद्धा तुम्हाला करता येते आणि तुम्हाला जर काही याच्यात चुकीचं असेल तर तुम्ही हे दोन दिवसाच्या आत तुम्ही इथे दुरुस्तीसुद्धा करू शकता. तर मित्रांनो जर तुमचं हे फॉर्म जर बरोबर असेल तर तुम्हाला इथे डिलीट करायची काही गरज नाही. तर मित्रांनो हा आहे आपला मोबाईलद्वारे e pik pahani आपण मित्रांनो केलेली आहे. तर मित्रांनो आपला पीक विमा पूर्ण भरणं झा भरून झालेला आहे. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला हे जे जे फोटोज आहेत ना हे आपल्या शेताच्या मध्यभागी जाऊन आपल्याला फोटो क्लिक करून टाकायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही जर मोबाईलवर किंवा कॅम्प्युटरवर जर हे फोटो टाकताल तर तुमचं हे पीक पाहणी जी आहे ना तुमची रद्द होईल. तर हे तुम्ही लक्षात घ्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करू. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.